Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
काँग्रेसचे माजी नगरसेवक Sanjay Balgude आपल्यासोबत आहेत. काल तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही एक व्हिडिओ दाखवलेला आहे की भाजपचे एक माजी नगरसेवक जे आहेत ते एका कार्यालयामध्ये जातात, प्रारूप मतदार यादी जे आहे ते बदलल्याचा तुमचा आरोप आहे. नक्की याच्यामध्ये तथ्य काय आहे, तुमच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय करण्यात आलं ते?
मी साधारण तीन नोव्हेंबरला पत्र दिलं, तीन चार नोव्हेंबरला, तेव्हा की बाबा मला ह्याचं C C T V footage द्या. त्यांनी काय दिलं नाही. नंतर पुन्हा एक पत्र दिलं, त्याच्यावर आयुक्तांनी ऑर्डर केली आणि खाली सांगितलं, ते मला परवा दिवशी मिळालं. मुळात मुळात विषय असा आहे की प्रारूप यादी जाहीर झाली वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला. सत्तावीस तारखेपर्यंत त्याची मुदत होती, नंतर ती वाढवली तीन तारखेपर्यंत. पण प्रारूप यादी जाहीर व्हायच्या अगोदर वीस पंचवीस दिवस संपूर्ण पुणे शहरामध्ये, अशी माझी माहिती आहे, जसं भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे प पदाधिकारी हे त्या ठिकाणी बसून याद्या तयार करत होते ह्या प्रभागाच्या, तसं पुणे शहरात बऱ्याच ठिकाणी झाल्याचा माझा आरोप आहे आणि मला संशय आहे. कारण प्रारूप मतदार यादी जाहीर व्हायच्या अगोदर कुणालाही ती गोपनीयता असती, कुणालाही त्यात इंटरफेअर करता येत नाही. यात गंमत अशी आहे की आपण म्हणतो बिहार बिहार, हे बिहारपेक्षा भयानक आहे. महापालिकेचे अधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक वगैरे सगळे बसून कडी लावून त्या ऑफिसची याद्या तयार करतायत. हे आमच्या वॉर्डात टाका, हे फलाण्याच्या प्रभागामध्ये टाका, हे आपली लोक आहेत, हे दिसतंय. ही चार तास
ते व्हिडिओमध्ये दिसतंय का, काय आहे तो नक्की व्हिडिओ? म्हणजे तो हा तुम्ही सीसीटीव्ही मागितलेला होता.
हो, हे सीसीटीव्हीच आहे, व्हिडिओ नाहीये.
ह्याच्यामध्ये कोण कोण आहे, कोण आहे माजी नगरसेवक?
खेडेकर एक आहे, नामदेव माळवदे, मला वाटतं एक दोन ठेकेदार आहेत.
बर बर बर
गंमत म्हणजे नागरिकांना ओपन करायच्या अगोदर
काय संवाद झालाय त्यांच्यामध्ये, संवाद काय झाला?
आहे ना याच्यामध्ये,
बर
याच्यामध्ये आहे ना, ही साडेतीन मिनिटाचीच आहे,
बर बर
पण ऍक्च्युली जी मला दिलेली आहे ती साधारण साडेतीन चार तासाची आहे.
बर याच्यामध्ये काय संवाद झाला ते नक्की तुम्ही सांगा.
संवाद असा आहे की हे माझ्या प्रभागातल्या, हे नको, हे आपले नाहीत, पलीकडे टाका. त्याच्यानंतर हे धंगेकरचंही नाव घेतलंय, हे तिकडे टाका सतरा नंबरमध्ये. मग आणखीन दोन तीन नगरसेवक हे तिकडे टाका. अशा पद्धतीने याद्या तयार केलेल्या आहेत. मुळात विषय असा आहे की जर ते गोपनीयता आहे तर तुम्ही अधिकारी आणि राजकीय लोक एकमेकाशी संगनमत,
काय कारवाई झाली पाहिजे अशी तुमची मागणी आहे?
पहिलं तर सस्पेंड व्हायला पाहिजे एक भाग अधिकारी, या एक मुल्ला म्हणून आहे आणि एक गुंजाळ म्हणून, हे दोघं आहेत आणि दोन कर्मचारी आहेत.
बरं, म्हणजे ते अधिकारी कोण कोण अधिकारी कोण आहे त्याच्यामध्ये काय नाही?
यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ताबडतोब सस्पेंड व्हायला पाहिजे एक भाग. दुसरं, हे याद्या हाताळण्याच्या संदर्भात जे काही कलम असेल ते महानगरपालिकेने स्वतःहून गुन्हा दाखल करायला पाहिजे संबंधित राजकीय लोकांवर. आणि मी अशी मागणी केलेली आहे कालच्या प्रेसमध्ये की या सगळ्या प्रभाग समित्यांमध्ये म्हणजे क्षेत्रीय कार्यालयांमध्ये हे असं झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत जे जे C C T V footage आहेत या अधिकाऱ्यांच्या संदर्भात असलेले मोबाईल याचं सी डी आर काढा आणि ते तपासा, तुम्हाला पिक्चर क्लिअर होईल. तोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया पुढे जाता कामा नये.
आपण पाहतोय की संजय बालगुडेंनी गंभीर आरोप केलेला आहे की सीसीटीव्हीची मागणी जी आहे ती मी महापालिकेच्या आयुक्तांकडे केलेली होती. महापालिकेच्या आयुक्तांच्या ऑर्डरनंतर सीसीटीव्ही जो आहे तो मिळालेला आहे, मात्र त्या व्हिडिओमध्ये प्रारूप या मतदार याद्या ज्या आहेत त्या बदलल्याचा संवाद आहे अशा पद्धतीचा आरोप संजय बालगुडेंनी केलेला आहे. संपूर्ण पुणे शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये भाजपच्या लोकांकडून हे करण्यात आल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जोपर्यंत हे सगळं क्लिअर होत नाही तोपर्यंत निवडणुका नको अशा पद्धतीची प्रतिक्रिया संजय बालगुडेंनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विशाल सोनी, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.